अनो ए अनो, अरे ओ झालं की फिराय चला. आणि ठेव. ए पोरानो, मोना, बापू, दिदू, आणतो, चला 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 फिराय चला. उठा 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 उठा. ए अंकिता, लगा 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 लगा, चला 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 चला. लगा अनु उठली लगा माझी, लगा तुम्ही उठून लागा. हे अनु उठली बघा बघा आली बिन बाय माझी. ये सोना आलं गय बाय माझं. चप्पल बी कुठं शे चप्पल तुझी? हुडक चप्पल कुठं दिदो? ए दिदो, आणि तू चप्पल कुठं आहे तुझी? बरं आणतो आणट्या कुत्र्याने नेली आणि कुठं ठेवली तू? हा कुत्र्याने नेली का? अरे देवा, मग आका उठली का? ए दिदो उठा की उठा, बारीक बारीक पाऊस यायला लागलाय, उठा. हो का इथं आणि तो चप्पल आहे इथं. हो इथं केबल चप्पल आहे, घेऊ का? दमान ये दमान ये. उठा उठा, ही सगळं गोळा करायचं आहे, परशी तुकडं ही पडलेलं. हो का ही, हो का हो हे चप्पल केबल केबल मध्ये तो केबल मध्ये हा दिसले का? हा काढ हळूच, नीट घाल नीट, उलटी झाली. हा ठेव खाली, अशी ठेवायची बघ, अशी अशी आहे का इकडं अशी ठेवायची. हा घाला. फिरायला जाऊया का? इथं काम करूया फिरायलाच. हा माती जाते वे, काढ काढ. नव फिरायला जाऊया का? ही आपण इथं दगड बिगड इथू हे दारातली आपल्या परशी तुकडं ही का फिरायला जायचं? हा काय जातंय, घाल की माती जाते निघते पुन्हा. अगं ही उठली नाही की तूच कुठे चालली? दीदी उठली नाही की दीदीला कोण उठवायचं? अरे देवा, दीदी उठली नाही की? दीदीला हाळी मारा, दीदीला आवाज द्या, दीदीला आवाज द्या, दीदीला आवाज द्या. ए मोना मोना, ऐ ही मोठ्या पुरी तेवढ्याला का लय आळशी झाली द्या, त्यांना आता फटकच द्यायला लागते. ए दिदा उठकी मोना, ए मोना, वर आलो म्हणजे उठशील लगी एका झटक्यात. उठली का?
पाच म्हणून तर उठली पाहिजे. एक दोन तीन चार, लास्ट अँड बेस्ट पाच. हा, चला पाटला रे. किती बा आळशीपणा करायचा. आ उजरून गेलं की पाक. कुठं चला, एवढे एवढे लेकरू लागा अं, जायला मागं लागले लागा आणि तुम्ही बसलाय आळशीपणा. बापूराव कसा गाराटला या गाराय नाही पळायचं. उड्या मारा मारा उड्या जरा, ज्याला गार लागेल त्याने उड्या मारायच्या. आका तुला गार लागते का? बापू तुला आणतो तुला नाही.
नाही नाही, त्यातून लागत नाही.
उरक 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 मोना, चप्पल चला येते मग चला.
चल.
मोना उरक की. जाऊ का नको जाऊ का नको करत बसती ती. ही लेकरी इडी म्हणून उठली काय. कशी झोपेत न चालती ती कशी. अय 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 काय झाले? चला चला बरं फटा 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 फटा. हा, चला. येत नाही का? हा बाई ती छडी बदला जाऊ. <laughs> तशी लय हुशार आहे, गार लागत असेल आले येत नाही. <laughs> त्याला स्वेटर असलं बारका घाला लागा एखादा. <laughs> बापूराव ए बापूराव पळणार का आज तो का नको? हं? तो पाडापाड केलं का?
सरळ सरळ थोडं
पंधराचा पूर्ण केला का? पंधरापर्यंत काय केलं ना? पंधराचा पूर्ण केला का? मन बरं पंधराचा
पंधरा एक पंधरा, पंधरा दोन्ही तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा चौक साठ, पंधरा पच्चीस पंच्याहत्तर, पंधरा संग नव्वद, पंधरा पच्चीस
पंधरा सत्तर,
पंधरा सत्तर एकशे पाच, पंधरा आठ एकशे पस पस्तीस वीस एकशे वीस, पंधरा नव्वद
एकशे वीस किती? एकशे पस्तीस.
एकशे पस्तीस, पंधरा दहा एकशे पन्नास.
हा पोट करा, अन तोंडपाठ करायचा. हा पहिल्याला जायचं का नाही? पहिलीला अजून नाव नाही तुझं. सहा वर्षाला तुला सहा महिने कमी येतं, मग पहिली टाकायचं का नाही? मित्रांनो आपल्या ह्या आकाला सहा वर्ष पूर्ण कंप्लीट व्हायला अजून सहा महिने बाकी आहेत. मग पहिलीत नाव घालू का नको हे तुम्ही सांगा. शिक्षक लोक मागं लागली ते पहिलीला नाव घाला म्हणून, आका हुशार आहे म्हणून.
आकाला आता वाचाय ही सगळं येतं बघा, अंक ही ओळखती सगळी वाचाय ही इंग्रजी ए बी सी डी चौदा पंधरा पर्यंत त्याचं पाड पाठ येतं बघा. मग घालू का नको नक्की सांगा तुम्ही कमेंटमध्ये बघा. माझं तर म्हणणं आहे सहा वर्ष पूर्ण होस तर घालाय ना ग, ह्या वर्षी पण पहिलीतच बसवा, पुढच्या वर्षी डब नाव घालावं पहिलीत. ह्या वर्षी आपलं पहिलीत हायस मोकळं बसवावं का नाही का का नाव घालायचं? हा <laughs> अरे आला का आणतो? हा वर का वर का वर का पोरानो राहू द्या आजच्या दिवस मग फिरायला जायचा, कटाळा आलाय तुम्हाला है ना. मग हे बारीक बारीक दगडी का वाळतली? हा चला मग स्वच्छता करूया, स्वच्छता दारातली स्वच्छता टाका. हे सगळं असलं लय बिन बारीक असायची नाही ती, मोठा मोठा असायची आका.
असं बी
हा मोठी, हा हा तसली मोठी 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 तेवढी असायची.
असं बी.
हा पाठी भरा मी टाकून येतो. अंको या साफसफाई करूया, कार्यक्रम आहे, मंडप बिंडप लावायचा आहे झकास. आणतो काय कर भाकरी खाते? <laughs> लगा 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 लवकर भाकरी खायला लागली. थांब मला बघू दे, थांब अनुकडे जरा मला बघू दे, अनुकडे बघू दे जरा मला, अनुकडे बघू दे. लगा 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 काय खाते ग? भाकर रात्रीची शिळी. भूक लागली का तुला? होय मग बिस्किट नाही का खात? भाकर खाते? बरं बरं खा. पडतील दमान उतर पायरी ना. हो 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 हो. कसलं मस्त वातावरण झाले रात सकाळ सकाळी घरावर होतं ती परशी तुकडं ही असलं काढा, ही परशी तुकडं बांधाव टाकून याचा तिथं पलीकडे साईडला सगळं तुकडंच झाले परशीचं. ते ग्रॅनाइटचं तुकडं तेवढं वर बांधाय खाली टाकून वर टाका शे शेंडीला काढून त्यातनं, म्हणजे आपलं कायमस्वरूपी कधी बिन काय घेता येते, फुटत नाही ती.